Bonjour les amis, comment allez-vous? Bienvenue sur ma channel YouTube. तुम्ही म्हणाल ही कोणती भाषा आहे, तर मी बोलत आहे फ्रेंच, कारण की मी आलेलो आहे फ्रान्सला, ॲक्च्युली भारतातल्या फ्रान्समध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे तमिळनाडू आणि बंगालच्या उपसागराजवळ एक पुडूचेरी नावाचं शहर आहे, ज्याला म्हणतात भारतातलं फ्रान्स. इंग्रजांसोबत फ्रेंच आले आणि स्वातंत्र्यानंतर 7 वर्षांनी म्हणजे 1954 साली भारत सोडून पण गेले. पण या फ्रेंच लोकांनी भारतावर अशी काही छाप सोडून गेले की ते आपल्याला पुडूचेरी या शहरात आल्यानंतर कळतं. अगदी 2-3 दिवसाचा आमचा हा पुडुचेरीचा टूर आहे आणि या टूरची सुरुवात आम्ही करत आहे एका सुंदर बीचवरून, एडन बीचवरून. बघा मित्रांनो, या एडन बीचचं वैशिष्ट्य असं की या बीचला प्रतिष्ठित असा ब्ल्यू फ्लॅग मिळालेला आहे आणि ब्ल्यू फ्लॅगचा अर्थ असा होतो की या बीचवरचं एकंदर एन्व्हायरमेंट आणि वॉटर क्वालिटी आणि सेफ्टी मेजर्स हे अतिशय उत्तम दर्जाचे आहे. मित्रांनो, पुडुचेरीमधल्या वेगवेगळ्या आकर्षक ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाईलच, पण त्याआधी आपण या एडन बीचचा थोडा फेरफटका मारूया. ॲलोजी म्हणजे let's go. आणि Mokaat मित्रमंडळ इथे मस्त समुद्राच्या पाण्यात लोळलेलं आहे. बोंजो ले आमी कॉमेटो ॲलेबू. तुम्ही बोंजोच्या पुढे काही शिकलेच नाही का अजून? <laughs> बोसवा म्हणजे
Bonsoir, good evening. That's my friend over there, La Amor.
La Amor, La Azar,
La La Azar. Hello everyone.
मी ला लसूण. <laughs>
पॉंडिचेरीमध्ये फिरण्यासाठी आम्ही 2 स्कूटीज किरायाने घेतल्या. अगदी नॉमिनल किराया असतो आणि सकाळच्या थंड हवेत फिरायला सुरुवात केली. व्हिडिओ केल्यानंतर लक्षात आलं की हेल्मेट घालायचं राहून गेलं. मित्रांनो, पॉंडिचेरीचा हा टूर आम्ही एका खास कारणासाठी करत आहोत. ते कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच, पण आता आपण एका रेस्टॉरंटला जाऊया.
पॉंडिचेरीला आले आणि तुम्हाला जर ऑथेंटिक असं सी फूड खायचं असेल तर तुम्ही इकडे तिकडे न जाता सरळ या फिश ऑरेंट रेस्टॉरंटला या. ओ बघा काय काय आहे. खेकडा. आता तुम्ही खूपच टेस्टी असल्याचे एकदम फेक एक्सप्रेशन्स द्या, ओव्हर ॲक्टिंग करून. वा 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 वा, अव my. No no no, just acting. अगदी नावाला साजेसं असं रेस्टॉरंट आहे. म्हणजे 1900 रुपयात 4 जणांनी इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे सी फूड्स खाल्ले आणि त्यातल्या त्यात सगळ्यात भारी मजा दिली ती खेकड्याने.
आणि त्याची आठवण म्हणून मी हा त्याचा पाय पण घेऊन आलेलो आहे. तर पॉंडिचेरीमध्ये आल्यानंतर फिशॉरेंटला भेट देण्याचं बिलकुल विसरू नका, एकदम मस्ट व्हिजिट प्लेस आहे.
फिशॉरेंटमध्ये जेवण केल्यानंतर आम्ही निघालो इथून 15 किलोमीटर असलेल्या ऑरविल या गावी. अतिशय एक्झॉटिक आणि शांत असं गाव आहे. श्री अरबिंदोंचा आश्रम आणि मातृ मंदिर म्हणून इथे आहे, जिथे ॲडव्हान्समध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर ध्यान करायला एंट्री मिळते. पण हे काही आमच्या लायकीची जागा नव्हती, त्यामुळे इथे तेवढी काही मजा आली नाही. हां, पण रात्र झाल्यावर मात्र आम्ही आमच्या इंटरेस्टचं स्थळ शोधून काढलं. <laughs> सुरुवातीला यांची शांत, सुशील, सुमधुर गाणी सुरू होती, पण नंतर पियुष आणि अझरने जो माहोल केला तो तुम्हीच बघा. <laughs>
मित्रांनो, पुडुचेरीमधल्या बीचेसपैकी एक महत्त्वाचा बीच म्हणजे रॉक बीच. त्यालाच प्रॉमिनेट बीच पण म्हणतात आणि लाईट हाऊस बीच पण म्हणतात, कारण शेजारीच एक छान असं लाईट हाऊस आहे आणि एंट्रन्सवरच तुम्हाला दिसेल गांधीजींचा एक पूर्णाकृती पुतळा आणि त्यामागे आहे बीच. पुडुचेरीमधल्या बीचेसचं एक वैशिष्ट्य मला सांगावं लागेल की इथल्या बीचेसची एंट्रन्स जी आहे ती खूपच भव्य दिव्य अशी असते. हा बीच काही तेवढा पण असा सुंदर नाही आहे, म्हणजे आजूबाजूला असं काळे दगड आणि कचरा आणि hi Yes, your native or tourist?
Hi bro, YouTube channel. As tourist.
Tourist from where? Vellore. Okay, I am from Maharashtra. मित्रांनो, असंच फिरत असताना आपल्याला दोन मित्र भेटलेले आहे, विक्रम आणि तना. त्यांनी मला थांबवून थोडे त्यांचे स्वतःचे व्हिडिओ बनवून घेतलेले आहे. <laughs> Okay, thanks Vikram and Tana, nice to meet you. Okay, bye. I will send you that video. Okay. <laughs>
आणि आता आपण आलो आहे अशा ठिकाणी ज्यासाठी पुडुचेरी हे शहर ओळखलं जातं, ते म्हणजे फ्रेंच वसाहती म्हणजेच फ्रेंच कॉलनीज. मित्रांनो, फ्रेंच कॉलनीजच्या घराचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या घरांना असलेला हा डार्क पिवळा किंवा मस्टर्ड कलर. ऑलमोस्ट सगळ्या घरांना हाच रंग दिला आहे. हे फ्रेंच ह्या ठिकाणी भारताशी अशा प्रकारे समरस झालेले बघून सुखद आश्चर्य होतं.
पण त्यातल्या त्यात हे सुद्धा सांगावं लागेल की इथे एवढं फ्रेंचायझेशन झालेलं आहे की इव्हन रस्त्याची नावे, शाळेची नावे, हॉटेल्स, घरांची नावे ही पूर्णपणे फ्रेंच आहेत. भारतीय किंवा ओळखीची नावे अशी एक पण दिसत नाही. म्हणजे काल तर मी हे ऐकलं की इथल्या एका शाळेमध्ये जर तुम्ही इंग्लिश बोलले तर 2500 रुपये फाईन आहे. तिथे फक्त फ्रेंच बोलायचं आहे.
हे म्हणजे असं झालं की फ्रेंचांना दिली ओसरी, फ्रेंच हातपाय पसरी. पण असो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या टूरचं विशेष कारण म्हणजे सूर्या सर आणि कांचन मॅडमचं लग्न. ऑफिसातले आम्ही काही VIP लोक इथे लग्नाला आलेलो आहे.
वणक्कम वणक्कम वणक्कम.
वनक्कम वनक्कम वनक्कम.
सगळ्यांना नुसतं वनक्कम चिपकवत होतो.
वनक्कम.
सूर्या सर आणि कांचन मॅम हे 2020 बॅचचे डायरेक्ट रिक्रूट WO आहेत. ट्रेनिंगमध्येच यांची मैत्री आणि प्रेम वगैरे झालं आणि नंतर 3 वर्षे सतत दिवस रात्र फोनाफोनी करून हे आता लग्न करत आहेत. <laughs>
Congratulations on this wonderful day. Congratulations, ma'am.
Thank you so much, sir.
दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देऊन आम्ही हा टूर संपवला. मित्रांनो, पॉंडिचेरीचा आमचा हा टूर तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही जमलं तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला पण जसा चान्स मिळतो तसा एखादी टूर करूनच टाका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी.